बेळगावात सकल मराठा समाजाचा मनोज जरांगे पाटील सहकार मोर्चा. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला सहकार्यासाठी बेळगावमध्ये मराठा सकल समाजाचा भव्य प्रमाणात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला शिवाजी गार्डन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे प्रथम पूजन करून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. एस पी एम रोड मार्गे कपिलेश्वर उड्डाणपूल, पाटील गल्ली, हेमू कॉलनी चौक येथून टिळक चौक, रामलिंगखिंड गल्ली मार्गे धर्मवीर संभाजी चौक येथे सांगता झाली. यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी दलित संघर्ष समितीनेही यामध्ये भाग घेऊन मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पाठिंबा जाहीर करून मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पावसाचे वातावरण असूनही मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पावसाची पर्वा न करता भिजत हा मोर्चा यशस्वी केला.
मोर्चा दोन हजार सतरा पासून सतत आरक्षण मिळावं यासाठी चौसष्ट मोर्चे काढले होते आणि त्यावेळी देखील मराठा समाज बेळगावच्या वतीनं आम्ही आठ ते दहा लाख लोकांचा मोर्चा काढला होता आणि बेळगावकर महाराष्ट्राच्या सकल मराठाला जो जो कार्यक्रम घेतील समाजासाठी त्यामागं आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आज जरांगे दादा पाटील आज तिसरा दिवस आहे, सतत त्या मागणीला आपल्या पाठपुरावा करत आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील लाखो मराठा आणि मराठी भाषिक या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रात्रंदिवस त्या ठिकाणी अन्न, पाणी, पाऊस, निवारा काही नसताना देखील उभा आहेत. त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की तातडीचं लोकसभेचं आणि विधानसभेचं अधिवेशन भरवावं. आणखीन पन्नास टक्क्याच्या वर तुम्हाला जर आरक्षण देता येत नसेल तर तो ठराव करून जसं महाराष्ट्र आणि पंजाबमध्ये देखील साठ, पासष्ट आणि बहात्तर टक्के रिझर्वेशन आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रातील देखील मराठ्यांना आरक्षणाचे हे वाढवून ती ताबडतोब द्यावी अशी आम्ही कळकळीची विनंती करतो. आणि या आंदोलनासाठी पुढची काही आमची दिशा महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्राचं सकल मराठा ठरवेल त्याप्रमाणे आपण मत्तीची देखील मोठ्या प्रमाणात मदत करणार आहोत. त्या संदर्भात प्रत्येक मंडळ, गाव, कार्यकर्ते सर्वजण आपापल्या परिस्थितीनं या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतील.
तीन दिवस मराठा समाजाला आरक्षण मिळू दे ह्या मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईमध्ये उपोषण करतायत.
त्यांनी जवळजवळ तीन वर्ष उपोषण उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं ह्याची धडपड त्यांनी सुरू केलेली आहे. आपला प्राण त्या ठिकाणी समर्पित करण्याचा मनसुबा त्या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. त्याचं कारण एकच की मराठा समाजाला आरक्षण मिळू दे. मराठा समाज हा कुठेतरी मागास होत चाललेला आहे. मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये या ठिकाणी वाव नाही आहे, शिक्षणामध्ये वाव नाही आहे. मराठी समाजाची पोरं एक दोन दोन टक्के मार्क कमी पडले असतील तर त्यांना कुठेही संधी मिळत नाही झाले. त्यासाठी गोरगरीब जनतेला, गोरगरीब जनतेच्या मराठी समाजाच्या मुलांना, विद्यार्थ्यांना आरक्षण मिळू दे आणि चांगलं शिक्षण मिळू दे या बाबतीत आज आरक्षणासाठी आरक्षणासाठी तिथं आंदोलन करतायत. त्या आंदोलनाला आपण या सीमा भागातून आपण सर्व मराठा भाषिक मराठी भाषिक मराठा समाज या ठिकाणी त्यांना सपोर्ट करण्यासाठी आज आपण या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जे काय दिशा मनोज जरांगे पाटील हे सांगतील तर त्या माध्यमातून आपण सर्व इथं कार्यरत असणार आहोत.
पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा पुकारलेला असताना गेली चार पाच वर्ष मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमकपणे हा लढा पुढे घेऊन गेलेला आहे. आज मुंबई स्थित आझाद मैदान येथे त्यांनी आरपारच्या लढाईचा इशारा दिलेला आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत तिथून हटणार नाही असा जणू सरकारला इशारा दिलेला असताना या लढ्यामध्ये बेळगावकर नागरिक कुठेही मागे नाहीत हे दाखवण्यासाठी आज या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. गेली अनेक वर्ष हा लढा लढत असताना मागील सरकारने मराठा समाजाला मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्यापलीकडे काही केलेलं नाही आहे. त्यामुळे आज जी लढाई मुंबई येथे लढली जात आहे, खरोखर त्या लढाईला यश हे मिळेल ही आशा घेऊन आज समस्त मराठा समाज वावरत असताना या लढ्यात मरा बेळगावातील मराठा समाज देखील कुठं मागे नाही. ज्या पद्धतीचा सीमा प्रश्न प्रदीर्घकाळ लढला जात आहे त्याच पद्धतीनं हा मराठ्यांना आरक्षण मिळावं हा सुद्धा लढा हा महत्वाचा आहे. हे दोन्ही मुद्दे अ सुटले पाहिजेत या भावनेनं आज मराठा भाषिक मराठा समाज आणि मराठी भाषिक या बेळगावमध्ये कार्य करत असतात आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आंबेडकरवाद जिल्हा अध्यक्ष, मी जिल्हा अध्यक्ष मानतेश तलवार. मराठा समाजानं आरक्षण मिळावं ह्यासाठी मी पाठिंबा देतोय. पाठिंबा देतोय, एवढंच.
जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये जो महामोर्चा आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्तानं त्यांनी लाक्षणिक उपोषण केले चालू केलेलं आहे, बेमुदत उपोषण. त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही खानापूर तालुक्यातून सुद्धा प्रचंड संख्येत लोक आलेलो आहोत. कारण का सध्या जर महाराष्ट्रातली मराठ्याची परिस्थिती बघितली, फार बिकट परिस्थिती आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की ह्याच्यामध्ये शैक्षणिक आणि आर्थिक रिझर्वेशन हे मराठा मिळालं पाहिजे आणि त्याच भूमिकेला अनुसरून आम्ही सुद्धा सीमा भागातील मराठा भाषिक लोक ह्या ह्याला पाठिंबा देत आहोत. आणि म्हणून मी सरकारला, महाराष्ट्र आवाहन करतो की कोणत्याही याचा अंत न पाहता लवकरात लवकर मराठा जरांगे पाटलांच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या ही सरकारला विनंती करतो. शिवाय महाराष्ट्रातील सर्व पक्षीय नेत्यांनी लवकरात लवकर अधिवेशन बोलावून घेऊन हा विषय संपून टाकावा ही त्यांना मी विनंती करतो.
सीमा भागातील मराठी बांधव एकवटून माननीय श्री जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी एकवटले आहेत. मराठा माणूस काय चीज आहे देशाला दाखवून दिले आहे. महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा नाही चाले ही म्हण आहे. आणि याच पद्धतीनुसार आज जरांगे पाटलांनी मराठी ही काय चीज आहे संपूर्ण देशाला दाखवून दिले आहे. तेव्हा सरकारने वेळेचं भान ठेवून जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजे, मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे. त्याचप्रमाणे माननीय जरांगे पाटील यांनी बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर संपूर्ण भाग महाराष्ट्रात विलीन होण्यासाठी बेळगावमध्ये त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. याच्यानंतरचा लढा ते नक्कीच बेळगाव महाराष्ट्रात विलीन करण्यासाठी घेतील अशी आम्हाला खात्री आहे. जय महाराष्ट्र.